या 38 गोष्टी करा, तुम्ही तुमचं दुःख विसराल आणि सतत आनंदी राहाल. नंबर 1, रिकामं मन सैतानाचं घर असतं. त्याकरिता स्वतःला रिकामे ठेवू नका. स्वतःला आवडत्या छंदामध्ये गुंतवा. सतत काहीतरी करत राहा. रोजचे काम करताना आवडीचे संगीत बॅकग्राऊंडला चालू असू द्या. आवडतं गाणं पुन्हा पुन्हा ऐका आणि गुणगुणत राहा. चिडचिडेपणा, डोक्याला आठ्या आणणारा स्वभाव उघडून टाका. मनाला सतत शांत व प्रसन्न राहण्याची सूचना करा. दुसऱ्यांचं यश पाहून तुम्ही घाबरून जाऊ नका किंवा दुसऱ्यांच्या यशावर जळूही नका. तुमच्या कार्यात साह्य न करणाऱ्या, मदत न करणाऱ्या माणसांकडे पूर्ण दुर्लक्ष करा. तुम्हाला ते एकट्यालाच काम करायचे आहे हे स्वतःला पुन्हा पुन्हा सांगा. कोणत्याही विषयावर अतिविचार करणं थांबवा. जे होईल ते पाहून घ्या. महत्त्वाच्या नसलेल्या गोष्टींवर वेळ वाया घालवू नका. नाहक दुसऱ्यांच्या जबाबदाऱ्या घेऊ नका. स्वतःपुरतं पाहायला शिका. आज दिवसभर काहीतरी चांगलं घडणार आहे ही सूचना सकाळी उठल्या उठल्या 5-10 वेळा मनाशी म्हणा, म्हणजे तुम्ही स्वतः आनंदी राहायला लागाल. समोरच्या माणसातील चांगल्या गोष्टी दाखवून त्यांना प्रोत्साहित करा, म्हणजे तो आनंदी झाला की आपणही आनंदी होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःबद्दल कमी बोला. चांगले विचारांचं एखादं छोटंसं पुस्तक स्वतःजवळ बाळगा आणि त्यातील एखादा विचार घेऊन त्यावर मनन चिंतन करा. आपली रोज चालण्याची गती थोडी वाढवा. ताट मनाने स्मितहास्य व्यक्त करत आवडत्या पेहरावात समाजात वावरा. तुम्हाला आवडेल ते करा. लहान मुलांमध्ये मिसळा आणि काही काळ त्यांच्यासारखेच होऊन वावरा. आपणही त्यांच्यासारखंच निष्पाप होऊन जातो. जास्तीत जास्त शुद्ध हवा शरीरात जाईल याची काळजी घ्या. त्यासाठी दीर्घ श्वसन करा. स्वतःच्या चांगल्या पेहरावातील हसऱ्या चेहऱ्याचा फोटो नजरेला येईल, सतत नजरेला पडेल असा ठेवा, जेणेकरून आपल्याला तशी होण्याची प्रेरणा मिळेल. एखादी बाग, देऊळ, नैसर्गिक वातावरणाच्या ठिकाणी प्रसन्नता अनुभवत 10-15 मिनिटे घालवा. नकारात्मक शब्दांचा वापर पूर्णपणे टाळून उत्साहपूर्ण चांगल्या शब्दांचा वापर रोजच्या संभाषणात करा. विनोदी सिरियल पाहताना खळखळून हसा आणि शरीराची हालचाल होऊ द्या. अशावेळी आपण आपलं सगळं दुःख विसरून जातो. दुसरे आपल्याबद्दल काय विचार करतात हा विचार करणं पूर्णपणे थांबवा. दुसऱ्यांसोबत तुमची स्वतःची तुलना करणं थांबवा. तुम्ही जसे आहात तसे स्वतःला स्वीकारा. भविष्याचा अति विचार करणं थांबवा. पुरेशी शांत झोप घ्या, यामुळे दिवसभर तुम्हाला फ्रेश वाटेल. दररोज व्यायाम करा. दररोज व्यायाम करणे म्हणजे आपली आर्थिक बचत करणे आहे. आपल्याला होणाऱ्या विविध आजारांना थांबवणं आहे.
ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाहीत त्यांना स्पष्ट नाही म्हणायला शिका. त्यावर नंतर विचार करत बसून मनात कुढू नका. दिवसातील काही वेळ स्वतःसाठी ठेवा. त्या वेळात फक्त मी टाईम. नेहमी सकारात्मक विचार करा. निगेटिव्ह विचारांच्या माणसांपासून दूर राहा. असेच नवनवीन आणि चांगले विचार ऐकण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या आवडत्या व्यक्तीचा नेहमी विचार करा. तणावांपासून दूर राहा. दररोज 20 ते 25 मिनिटे उन्हात फिरा. यामुळे शरीराला व्हिटॅमिन डी मिळते. काही वेळेला व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे सुद्धा आपला ताणतणाव वाढतो आणि म्हणून सकाळचं कोवळं ऊन घ्या. घरात पाळीव प्राणी पाळा. घरामध्ये जर तुम्ही कुत्रा किंवा मांजर पाळला तर तुमच्या आनंदात निश्चितच वाढ होईल. जेव्हा तुम्ही दिवसभर काम करून घरी याल आणि या प्राण्यांसोबत वेळ घालवाल तेव्हा निश्चितच ताणतणाव विसराल. तुमचा मूड फ्रेश होईल. समोरच्याला माफ करायला शिका आणि माफी मागायलाही शिका. यामुळे आपल्याला त्रास होत नाही. क्षमा करणं आणि क्षमा मागणं यावर पूर्ण विश्वास ठेवा. तुमच्या इच्छेनुसार तुमच्या आवडीचे काम करा किंवा मिळालेलं काम मनापासून करा. त्यात आवड निर्माण करा. कुरकुर करत राहू नका. रिकामे राहू नका. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. दुसरा कोणी आपले लाड करेल याची वाट पाहू नका. स्वतःच स्वतःचे लाड करा. स्वतःची इतरांशी तुलना करणे थांबवा. याने विनाकारण स्पर्धा निर्माण होते. वर्तमान काळात जगायला शिका. भूतकाळातील आठवणी पश्चाताप करायला लावतात आणि भविष्याचा विचार चिंता वाढवतात. तुमचे ध्येय निश्चित करा आणि त्यांच्या दिशेने कार्य करा. मनात येणाऱ्या प्रत्येक गोष्टींकडे लक्ष देऊ नका. मित्रांनो, या गोष्टींचं तुम्ही पालन केलं तर निश्चितच खूप आनंदी व्हाल. माझे हे विचार जर आवडले असतील आणि पटलेही असतील तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत thank you friends, thank you universe.